जय श्रीराम. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी येऊन पोहोचलो आहे ऐतिहासिक अशा टंकावती नगरी अर्थात बार्शी टाकळीमध्ये आणि Vidarbha तील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरातील सध्या आपण येऊन पोहोचलो आहोत प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये. आपण हे देवालय पाहूया, प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे सर्व आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भगवान श्रीरामांच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो आहोत. आपण आहोत बार्शीटाकळी नगरीमध्ये, Vidarbha तील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी नगरीत आपण आहोत. आणि आता सध्या प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. अगदी सुंदर मंदिर आहे आणि अगदी खोलेश्वर महादेवांच्या मंदिराच्या जवळ हे देवालय आहे. तर प्रभू श्रीरामांच्या मंदिराकडे जाताना अगदी सुंदर आणि भव्य असं वृक्ष आहे, हे वडाचं वृक्ष आहे आणि अगदी समोर मग येतं प्रभू श्रीराम मंदिर. सुंदर मंदिर आहे. आता आज जाऊयात आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया. तर मुख्य प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर अगदी सुंदर असं देवस्थान दिसायला लागतं आणि आता आत जाऊयात आपण आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया. हे आहे श्रीराम मंदिर बार्शी टाकळीचं. आधी हनुमंतराया आहे सुंदर असे, त्यांनाही वंदन करा. आणि इथनं देवस्थानाचं मुख्य प्रवेशद्वार हे बघा, जय श्रीराम लिहिलं आहे. चला आज जाऊयात. आणि हे बघा इथे प्रभू श्रीराम आहेत. अगदी इथे प्रभू श्रीरामांचं तुम्हाला दर्शन होऊन जाईल, पण हे अगदी सुंदर असं दर्शन. इथे प्रभू श्रीराम आहे, सीतामाता आहे, लक्ष्मण आहेत, भरत आहे, शत्रुघ्न आहेत. म्हणजे प्रभू श्रीरामांचे भावंड सुद्धा तुम्हाला इथे त्यांच्या समवेत दिसतील. आणि हे अगदी सुंदर असं दर्शन तुमचं होऊन जाईल. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया आपण. हे बघा खूप सुंदर त्यांची प्रतिमा आहे. सीतामाता ही तुम्हाला दिसेल अगदी सुंदर अशी. हे बघा इकडे इकडे हे लक्ष्मण, हे लक्ष्मण आहेत आणि मग भरत आहेत हे, हे बघा हे, आणि हे शत्रुघ्न आहेत. तर या सर्वांना इथनंच प्रणाम करा. सुंदर असं हे देवालय आहे, दर्शन घ्या. चला आता आपण बाहेर जाऊयात आणि या देवस्थानाच्या आसपासचा परिसर मी तुम्हाला दाखवतो.
इथे एक धर्मशाळाही आहे, ते या देवस्थानाचीच आहे. चला आपण तिकडेच जाऊया. आपण देवस्थानाचं दर्शन घेतलं आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. परिसरही खूप सुंदर आहे, कारण हे खोलेश्वर महादेवांच्याच बाजूला येतं आणि खरं तर बार्शीटाकळी ही ऐतिहासिक नगरी आहे. बघा, हे इथलं धर्मशाळा आहे. तर इथे ही जी धर्मशाळा आहे त्यावर एक शिलालेख सुद्धा आहे, रामभाऊजी राऊत, आणि धर्मशाळा लिहिलं आहे, जन्म हा तेही लिहिलं आहे, जात माळी.
जात माळी.
आपण आज जाऊया आणि ही धर्मशाळा पुराण काळातल्या कशा असायच्या तर हे मी दाखवतो आहे.
म्हणून
हे बघा, it's very simple. इथे राहण्याची जागा असते आणि I think हे किचनसारखे आहेत जिथे खाण्यापिण्याचं बनवलं जात असायचं, कारण पुराण काळामध्ये काही लॉज किंवा हॉटेल नसायचे, तुम्हाला धर्मशाळेतच राहावं लागायचं.
नाही, दोन रूम आहे, दोन रूम आहे.
हां, इथे दोन रूम आहेत, एक इथे आहे.
इथं सोय नव्हती तेव्हा
सर, मग हे केव्हाचं बांधकाम आहे, तुम्हाला काय?
याले एकशे चार वर्ष पूर्ण आले.
एक वन सिक्स्टी इयर्स, एकशे साठ वर्ष. हे या देवस्थानाचे अध्यक्षच आहेत. नमस्कार, तुमचं काय नाव सर?
नमस्कार, विजय राऊत.
अच्छा, राऊत सर हे तुमच्याच फॅमिलीमधलं आहे.
हां, वि विजय महादेव राऊत.
अच्छा, राऊत सर, या देवालयाबद्दल सांगा ना, काय किती पुरातन आहे?
तर या देवालयाले एकशे चार वर्ष पूर्ण व्हायला आहे.
हम्म.
तर आमचे पहिले पंजोबा होते, मग आजोबा होते, मग बाबा होते, आता मी आहो.
हम्म. हम्म. <laughs> म्हणजे चौथी पिढी तुमची, ऑलमोस्ट चौथी पिढी चालू आहे.
चौ चौथी पिढी आहे.
खूप सुंदर मंदिर आहे. काय काय उत्सव होतो तिकडे?
इथं रामनवमी, बाकी मग बाकी सर्व उत्सव होतात.
हम्म. ते तर हां हां सगळे उत्सव सुंदर असे साजरे केले जातात.
महाशिवरात्री हे उत्सव होतात.
आणि मी आलो तेव्हा सर अनायसे इकडे होतेच, म्हटलं अरे वा, खूप सुंदर. आणि मग आपण बातचीत केली. Thank you very much sir, खूप खूप धन्यवाद. तर मला खात्री आहे बार्शी टाकळीमधलं प्रभू श्रीरामांचं ऐतिहासिक मंदिर तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं हे शहर ऐतिहासिक आहे आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्याच बाजूला खोलेश्वर भगवानांचं मंदिर आहे, खोलेश्वर महादेवांचं. तुम्ही त्यांचं तिथेही जाऊ शकता, दर्शन घेऊ शकता. कालंका मातेचं मंदिर आहे, तिकडेही जाऊ शकता. महानुभाव पंथाचं मंदिर आहे, तिकडेही जाऊ शकता. असे अनेक मंदिरं या ऐतिहासिक बार्शीटाकळी नगरीमध्ये आहे. वेळ मिळाल्यास नक्की या प्रभू श्रीरामांचं दर्शनाला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, Jai Shriram.